झाला. पहिले नमन बोले माय भूमीला, दुसरे नमन बोले चांद सूर्याला, दुसरे नमन बोले चांद सूर्याला, दुसरे नमन बोले चांद सूर्याला, तिसरे नमन बोले दर्या सागराला, तिसरे नमन बोले दर्या सागराला, दर्या सागरा मी उभा तुझ्या स्वागताला, दर्या सागरा मी उभा तुझ्या स्वागताला. चौथे नमन बोले गणपती देवाला, पाचवे नमन बोले पाची पांडवाला, सहावे नमन बोले आई जीवदानीला, सहावे नमन बोले आई जीवदानीला, आई जीवदानी मी उभा तुझ्या स्वागताला, आई जीवदानी मी उभा तुझ्या स्वागताला. सातवे नमन बोले तरुशीला, आठवे नमन बोले गुरु माऊलीला. नववे नमन बोले आई जीवदानीला, नववे नमन बोले आई जीवदानीला, आई जीवदानी आलो तुझ्या स्वागताला, आई जीवदानी आलो तुझ्या स्वागताला. दहावे नमन बोले दशा रावणाला, अकरावे नमन बोले गावीच्या देवीला.
अकरावे नमन बोले गावीच्या देवीला, अकरावे नमन बोले
दहावे नमन बोले दशा रावणाला, अकरावे नमन बोले गावीच्या देवीला.
अकरावे नमन बोले गावीच्या देवीला, अकरावे नमन बोले गावीच्या देवीला.
नमन बोले बारावे नमन बोले बसल्या सभेला, बसल्या सभेला मी आलो दर्शनाला, बसल्या सभेच्या मी आलो दर्शनाला. मृदुंग आवाजला आसन म्हणाला, मृदुंग आवाजला आसन म्हणाला, खेळ गडी माझा तयार हो झाला, खेळ गडी माझा तयार हो झाला. चल ग चालू चल देवाचा नमन बोलू, चल ग चालू चल देवाचा नमन बोलू, चल ग चालू चल देवाचा नमन बोलू, चल ग चालू चल देवाचा नमन बोलू.
देवाचे नमन बोलू, चालू चला देवाचे नमन बोलू.
नाचत आले गणपती, आले गणपती. त्याने भ्रमणाला सुरुवात केली. कधी कलकत्ता तर कधी काशी, त्र्यंबकेश्वरी तर कधी सोलापुरी, तर कधी क्षणात इथे तर कधी तिथे दर बदल करीत तो अक्कलकोटी निवासी झाला. दीन दुबळ्यांचा कैवारी झाला. स्वामी माय माऊली तुमची आमची वासुदेवाची सुद्धा बघा, वासुदेवाची सुद्धा वासुदेव कसा आनंदाने गात येतोय. स्वामी भक्ती रमून गेलाय, स्वामी भक्ती रमून गेलाय.
उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यानो, चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
उठा उठा हो गावकऱ्यानो चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यानो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. बघावी काया दोन घडीची पोकळ माया काय कामाची. लय झाली रचैन जीवाची करतो सेवा दिगंबराची. बघावी काया दोन घडीची पोकळ माया काय कामाची. लय झाली रचैन जीवाची करतो सेवा दिगंबराची. त्यांनी ठेवलं ऐकून घेर माझ्या शब्दाला. त्यांनी ठेवलं ऐकून घेर माझ्या शब्दाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. उठा उठा रे गावकऱ्यानो चमत्कार झाला. उठा उठा हो गावकऱ्यानो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला. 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 स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
शिव हरिशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, ए गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. तू माझ्या भक्ती लीन होऊन तर बघ, मी तुझे सर्व मार्ग मोकळे करीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
अरे अजून तुझं भोजन झालं की नाही?
होतंय होतंय
अहो, काय झालं आहे ते खरं खरं सांगा ना.
होतंय होतंय होतंय.
अरे चोळप्पा, अरे अजून तुझी चुलच पेटलेली नाही, मग भोजन कधी होणार? दे दे तुझं पाणी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी महाराज, आपणास कोणी भेटण्याचे आले, तुमची परवानगी मागत आहे.
येऊ द्या त्याला.
ठीक आहे स्वामी.
सलाम वालेकुम. मैंने यहाँ पे सुना है कोई फकीर आया है और वो फकीर बाबा बहुत चमत्कार करते हैं.
आओ, क्या चाहिए आपको? चमत्कार देखना चाहता है तू?
जी.
शिव हरि शंकर नमामि शंकर. ला, चिलम तो रहेगा तेरे पास, ले आओ, चलो चिलम.
चिलम तो है, उसमें माल नहीं है.
शिव हरि शंकर नमामि शंकर. ले आओ चिलम. ले आओ पानी ले आओ.
शिव हरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
महाराज श्री स्वामी समर्थ.
अरे सिंदडीच्या, अरे हे काय करताय तुम्ही? अरे असे कितीतरी साधू बंधू या आपल्या गावात येऊन गेले. हा बुवा नक्कीच काहीतरी मोठं कांड करणार.
अहो तुम्ही काय बोलतात? हे साक्षात दत्त गुरूंचा अवतार श्री स्वामी समर्थ आहेत.
छे छे छे, अशा बाबांना मी मानत नाही.
अरे केशवा, अरे भजन का थांबवलंयस? अरे सगळेच आपल्याला टाळे वाजवतील असं नाही, काही लोक आपल्याला टीकाही करतील, हेही आपल्याला स्वीकारायला हवं. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता हे दोन गुण असतात. फरक मात्र एवढाच की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो निरखून बघतो त्याला कमतरता दिसते. तुम्ही चालू ठेवा भजन.
महाराज श्री स्वामी
स्वामी चुकलं माझं.
शिवशंकर शंभो. अरे जगात दुसरं काही नाही आलं तरी चालेल, परंतु समजून घेण्याची कला सगळ्यांना आली पाहिजे. समजलास?
हो स्वामी, चुकलं माझं.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
अलख निरंजन अमा घोडे. ए ए बंद करा हे सर्व. अरे कोण तो साधू आणि तुम्ही त्याचं एवढं गुणगान गाताय? थांबा, आता त्याचं पितळ उघडं करतो.
असं थांब, दाखवतो आता तुला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.
काय करतो? अरे नाथपंथी म्हणजे दत्तगुरूंशी एक रूप झालेला संप्रदाय आणि तू त्याला कलंक लावतोस. अरे थांब, अरे थांब, करतो तुझी सुटका.
स्वामी समर्थ महाराज की, स्वामी समर्थ महाराज की.
महाराज स्वामी समर्थ श्री स्वामी
हा असा गरगाला चौऱ्याऐंशी वेळी फिरवी तुला. समजलास मूर्खा? कोणत्या वेळी फिरू तुला? बोल माकड, कुत्रा, बोकड, बोल बोल हराम करा बोल.
स्वामी क्षमा करा, स्वामी क्षमा करा, चुकी झाली माझी.
चुकी झाली म्हणतोस? मग ठीक आहे, आम्ही दिलेल्या मंत्राचा तुला जप करावा लागेल. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गोरक्ष जालंधर चटपडा शर्वंग काणीप मचदार चौरंगी रेवांग भद्री संध्या गुम बुवा नवनाथ सिद्धा. या मंत्राचा तू जप कर आणि सर्वत्र नाथपंथांचा आणि दत्तगुरूंचा प्रचार कर. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ.
भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू. भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू. तिन्ही जगाचा तोच स्वामी, त्रिलोकी ज्याची कीर्ती नामी, कीर्ती नामी, त्रिलोकी ज्याची कीर्ती नामी. जगी उमटली संताची वाणी, भक्त झालो पामर आम्ही, भक्त झालो पामर आम्ही, भक्त झालो. संतनामाचा जप आज झाला सुरू, संतनामाचा जप आज झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू. भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आम्ही, स्वामी दत्त गुरुचे आम्ही भजन करू.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादर प्रभादेवी ते अक्कलकोट एवढा मोठा खडतर प्रवास, पण इथं आल्यानंतर मन एकदम स्थिर होऊन जात. कधी एकदा स्वामींचं दर्शन घेतो आणि कधी एकदा त्यांचा चरण स्पर्श करतो. असं स्वामी, स्वामी,
या जांभेकर महाराज या. कसं काय चाललंय आपल्या मुंबईतल्या प्रभादेवीच्या सिद्धिविनायक सिद्धिविनायक मंदिरात?
स्वामी, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असताना कसं काय चालू? तुमच्या आशीर्वादाने एकदम ठीकठाक चाललं आहे.
जांभेकर महाराज, आम्ही दिलेला भक्तीचा प्रसार आपण उत्तमरित्या पार पाडत आहात. आम्ही तुमच्यावर अत्यंत खुश झालो आहोत. मागा तुम्हाला काय हवंय ते.
स्वामी, मी काय मागणार तुमच्याकडे? तुम्हाला द्यायचंच असेल तर माझ्या दादरच्या प्रभादेवीच्या सिद्धिविनायकच्या मंदिरासाठी वैभव द्या, हीच माझी मागणी आहे.
पाहिलं पाहिलं, मागितलं तर काय, स्वतःसाठी न मागता माझं आराध्य दैवत श्री गणेशासाठी, त्या गणेशाच्या मंदिरासाठी वैभव मागितलं. पाहिलं मंडळी, जांभेकर महाराज, हे मंदार वृक्षाचं रोपटं आहे, हे आपल्या सिद्धिविनायक मंदिराच्या अंगणात लावा.
बोला स्वामी.
जस जसं हे मंदार वृक्षाचं रोपटं बहरेल तस तसा आपल्या सिद्धिविनायकाचा महिमा वाढेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.